चाळीसगावमध्ये मध्ये शेतकऱ्यांच्या शेतरस्त्यांच्या घटनावर तोडगा काढण्यासाठी प्रशासकीय निगवान झाल्या महाराष्ट्र राज्य शिरोपानंद रस्ता चळवळ समितीच्या चाळीसगाव शाखेने ज्येष्ठ पत्रकार किसनराव जोडवेकर यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार प्रशांत पाटील यांची भेट घेऊन निवेदन दिल्यानंतर तहसीलदारांनी तातडीने बैठक संबंधित अधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली आहे निवेदनातील प्रमुख मागण्या गाव नकाशाप्रमाणे अतिक्रमित आणि बंद झालेले शेत रस्ते कार्यक्रमात खुले करावेत शेतकऱ्यांच्या मागणीनुसार शेत प्रलंबित प्रश्नांवर तोडगा काढावा तहसीलदारांची तत्परता शेतकऱ्यांच्या समस्यांचे गांभीर्य ओळखून तहसीलदार प्रशांत पाटील यांनी फेब्रुवारी चौदा रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालयात संबंधित अधिकाऱ्यांची तातडीची बैठक बोलावली आहे या बैठकीत गट विकास अधिकारी उप भूमी अभिलेख सर्व मंडल अधिकारी आणि संबंधित विषयाशी संबंधित तालुक्यातील प्रमुख अधिकारी उपस्थित राहणार आहेत प्रतिक्रिया तहसीलदारांनी शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेऊन तातडीने कार्यवाही केल्याबद्दल शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे महाराष्ट्र राज्य शिवपानंद क्षेत्र चळवळ समितीच्या सदस्यांनी तहसीलदार पाटील यांचे आभार मानले आहेत पुढील कार्यवाही आता शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर तोडगा निघतो का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे प्रशासकीय पातळीवर सकारात्मक प्रतिसाद मिळाला असला तरी प्रत्यक्ष कार्यवाहीत किती अडचणी येतात हे पाहणे महत्त्वाचे आहे